नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी आश्चर्यचकित होऊन जीवाला विचारते, ऑफिसमध्ये असं काय झालं की तुम्ही अचानक परत आलात? पण जीवा काही उत्तर देत नाही. दुसरीकडे काव्या पार्थवर नाराज होते आणि म्हणते, पार्थ तुम्ही माझ्याशी का बोलत नाहीत? तुमचं हे शांत राहणं मला त्रासदायक होतंय. तरीही पार्थ काही न बोलता शांत राहतो. यानंतर काव्या बाबांकडे जाऊन विचारते, बाबा माझी एक मैत्रीण आहे आणि तिचा मित्र तिच्याशी बोलत नाही, तिने काय करायला पाहिजे? त्यावर बाबा म्हणतात, आता त्या मुलीची जबाबदारी आहे की आपला अहंकार बाजूला ठेवून पुढाकार घेऊन त्याच्याशी बोलावं. काव्या पुन्हा पार्थशी बोलायला जाते तेव्हा पार्थ उत्तर देतो, आता मला कळाले की आपण एखाद्या व्यक्तीसाठी खूप काही केलं किंवा सतत बोललो तर त्याची किंमत राहत नाही. मला माझी किंमत कळली आहे. तेव्हा काव्या विचारते, हे तुम्हाला कोण म्हणलं? आई म्हणले का? पार्थ म्हणतो, नाही, हे मी स्वतः म्हणतो आहे. दुसरीकडे नंदिनी जीवाला म्हणते की लग्न झाल्यापासून ही पहिलीच वेळ आहे की तुम्ही इतकं मनमोकळेपणाने बोललात आणि त्यामुळे मला खूपच आनंद होतो. आता पुढील भागामध्ये काव्या पार्थच्या प्रेमात पडते का आणि जीवा नंदिनीच्या प्रेमात गुंततो का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.